आम्रवण महाविहार या ठिकाणी ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्ताने धम्मदेसना व सत्कार समारंभ आणि वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, अखिल भारतीय भिक्खू संघ कार्याध्यक्ष व भंते संघरत्न आम्रवन महाविहार देगाव फाटा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय आमदार सौ मेघना बोर्डीकर सेलू जिंतूर विधानसभा मतदारसंघ व माननीय विजयजी वाकोडे तालुका अध्यक्ष भाजपा जिंतूर, त्याचप्रमाणे सुमित सूर्यवंशी सरचिटणीस भाजपा जिंतूर, युवराज घनसावंत युवा नेते भाजपा, लक्ष्मण खंदारे, राजू गुणरत्न वाकोडे, सुमेध सूर्यवंशी, प्रतीक खिल्लारे, जाधव नारायण खंदारे, रोहिदास जावळे, मिलिंद ढाले, संदीप ढाले, भावराव ढाले व उपासक उपासिका पौर्णिमेच्या निमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करते. आणि आज पहिल्यांदाच ज्यांच्या विनंतीमुळे, आमंत्रणामुळे माझ्यासह माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी आम्रवनला येता आलं, ते आदरणीय संघरत्नजी भंते, या ठिकाणी माझ्यासोबत आलेले माझे सहकारी विजयकुमार वाकळेजी, रवीजी तासाळकर, माऊली ताटेजी, सुमेध सूर्यवंशीजी, युवराज घनसावंतजी, दत्तराव नवलेजी, बंडू गायकवाडजी, रोहिदास खंदारेजी, अमोल वाघ, प्रतीक खिल्लारेजी, राहुल शिंदेजी, रमेश चव्हाणजी, अशोक घनसावंतजी, विशाल चव्हाणजी, कुलदीप शिंदेजी, प्रदीप ननवरेजी, यु या विशाल, उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर गुन्ही भाऊंनी सांगितलं की पहिल्यांदाच ते या ठिकाणी आले. खरं तर भंतेजी, मला तुमची धडपड दिसली, तुमची इच्छा दिसली, कारण की तुम्ही दोन तीन कार्यक्रमांना मला आमंत्रण दिलं. पूर्णेमध्ये सुद्धा मोठा कार्यक्रम आपल्या जिल्ह्यातला तुम्ही त्या ठिकाणी केला होता, पण माझ्या घरचाच घरगुती कार्यक्रम असल्यामुळे मी त्या दिवशी त्या ठिकाणी येऊ शकले नाही. आणि काही लोकांनी जाणीवपूर्वक की जसं की हे विहार आमची मक्तेदारी आहे अशा पद्धतीचे आतापर्यंत वागलेले आहे. आणि ह्या जिंतूर तालुक्याला नाही तर जिल्ह्याला माहिती आहे, बोर्डीकर परिवाराने कधीच जातीभेद केला नाही. म्हणूनच या जिंतूर विधानसभेचं नेतृत्व करण्याची संधी सहाव्यांदा बोर्डीकर परिवाराला मिळाली. कारण की महाराष्ट्रामध्ये जिंतूर तालुकाच असा तालुका आहे की ज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात. आणि आज जगातल्या प्रत्येक व्यक्तीला ज्या तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीची गरज आहे की आज प्रत्येकाला शांती प्रत्येकजण शोधतंय. प्रत्येक व्यक्ती, मग लहान शाळकरी शाळेत जाणारा विद्यार्थी असेल किंवा खूप ज्ञान घेऊन खूप पैसे कमवून श्रीमंत झालेला व्यक्ती असेल, प्रत्येकालाच शांती समाधानची शोधामध्ये आहे. आणि मग मला असं वाटतं की आपल्या भारत देशामध्ये इतकी चांगली शिकवण देणारे गौतम बुद्धांनी जे काम केलेलं आहे हे काम कुठल्या एका ठराविक समाजापर्यंत न राहता हे आज प्रत्येकाच्या आयुष्यात ज्यांनी बोध घेऊन आपल्या दररोजच्या जीवनामध्ये हे वापरलं गेलं पाहिजे. आज प्रत्येकाला ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये कुठेतरी शांती समाधानाची गरज आहे. आणि जे वातावरण आपण बघतोय आज छोट्या छोट्या कारणाने बिघडण्याचं काम काही समाजकंटक करतायत, त्याला आळा घालण्यासाठी आपल्याला त्या सगळ्या बोधिसत्वांची गरज आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा आपल्या भारतवासियांना अभिमान वाटावा असं काम करून ठेवलेलं आहे. आणि त्यांचे उपदेश, त्यांचे संदेश हे प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक मुला मुलीने, मग भलेही तो कुठल्या जाती धर्माचा असेल, त्यांनी अंगीकारले पाहिजे अशी परिस्थिती आहे. आणि म्हणूनच माझ्या बाबांनी, रामप्रसाद बोर्डीकर साहेबांनी जेव्हा जेव्हा त्यांना संधी मिळाली प्रत्येक गावामध्ये बौद्ध विहार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे देण्याचं काम केलेलं आहे. आणि तेच काम मीही जेव्हापासून ह्या जिंतूर सेलू विधानसभेतील मतदारांनी मला आमदार बनवली आहे, तुम्ही सांगितलं, अनेकांकडून ऐकलं की दीदी ला काही सांगितलं तर ते पूर्ण झाल्याशिवाय दीदी शांत बसत नाही. आणि मला आनंद झाला की तुमची धडपड आहे की तुम्हाला हे खरंच आम्रवन, माझी अपेक्षा गुन्हेभाऊ वेगळीच होती. मी येताना माऊलीला म्हटलं, बाबा हे काय खूप ऐकलं आम्रवन आम्रवन, आणि हे आपल्या आम्रवनचं वैभव झालं पाहिजे, आपल्या ह्या जिंतूर सेलूकरांचं वैभव झालं पाहिजे. आणि ह्या मराठवाड्यातील नाही तर महाराष्ट्रातील मंडळी आपल्या ह्या आम्रवनमध्ये आली पाहिजे.
एक ऊर्जा घेऊन या ठिकाणाहून गेली पाहिजे. अशा पद्धतीचं हे आपल्याला तीर्थक्षेत्र, अशा पद्धतीचं हे ऊर्जा स्थान, अशा पद्धतीचं हे एक पवित्र स्थान आपल्याला बनवायचं. आणि त्यासाठी आपण जो प्रस्ताव बनवलेला आहे भंतेजी, खूप सुंदर असा प्रस्ताव बनवलेला आहे. तो प्रस्ताव पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि जे तीन कामं तुम्ही तातडीने सांगितलेले आहेत त्यासाठी जो येण्याचा रस्ता आहे तो जिल्हा नियोजनमधून आपण ह्या आपल्या देवगाव फाट्याच्या आपल्या ह्या खंडोबा मंदिरच्या तिथे आपण तर डीपीडीसी मधून प्रस्तावित केलेलंच आहे, विकास निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. लाईटची अडचण आहे, स्पेशल डीपी आपण आपल्या आम्रवनला देण्याचा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देते. आणखी आपण बुद्धांची, गौतम बुद्धांची मूर्तीचं या ठिकाणी संकल्पना की एवढं हे नॅशनल हायवेवरचं ठिकाण आहे, येता जाता प्रत्येकाला दिसलं पाहिजे, एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या साईजची आपल्याला या ठिकाणी मूर्ती बनवायची आहे. आणि ती बनवण्याचा शब्द मी तुम्हाला आज या ठिकाणी देते की प्रत्येकाला वाटलं पाहिजे या ठिकाणी जायला आणि इथून मला आशीर्वाद घ्यायचे आणि ही आशीर्वाद प्रत्येकाला दिशादर्शक झाले पाहिजे. अशा पद्धतीचं हे एक पावित्र्य आपण स्थान बनवूया. आणि तुमचे विचार, तुमची धडपड मला दिसलेली आहे. निश्चितच ह्या परिसराचा विकास करून पूर्णेपेक्षा पण मोठं चांगलं स्थान आपण आपल्या ह्या आम्रवनला, जिंतूर सेलूच्या ह्या केंद्रस्थानी, मध्यस्थानी असलेल्या ह्या ठिकाणाला बनवू असा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देते. आणि तुम्ही सांगितलं, तुम्ही म्हणत होते की विधानसभेच्या आधी तुम्हाला या ठिकाणी सांगते, तुमच्यासारख्या पारख असलेल्या व्यक्तीने जर खरंच चांगलं काम कोण करते, आणि काही लोकांची खूप संकुचित बुद्धी आहे इथं भंतेजी, डीपीडीसीतला निधी जो तुम्ही म्हणत आहे डिब्बी, तो डिब्बी सुद्धा अडवण्याचं पाप या लोकांनी केलेलं आहे. या ठिकाणी डीपीडीसीतल्या पैसे कोर्टामध्ये जाऊन रस्ते असतील, शाळा असतील, डिब्बे असतील, हे अडवण्याचं काम विरोधकांनी केलं आहे. यांना स्वतःला तर काही करायचं नाही, कागदोपत्री कितीतरी पैसे ह्या ना आम्रवनच्या नावाखाली उचलले असतील या विरोधकांनी, जिल्हा परिषद पंचायत समिती ताब्यात असताना जिल्हा नियोजनचा पैसा उचलला असणार, पण हा पैसा यावेळेस खऱ्या अर्थाने मार्गी लागणार होता, त्यात आडकाठी या लोकांनी आणलेली आहे. आणि तुमच्यासारख्या पारख असलेल्या या मतदारांनी बघितलेलं आहे की ज्या विश्वासाने ज्या विश्वासाने यांनी मेघना बोर्डीकरला या ठिकाणून आमदार बनवले आणि केवळ ह्या दोन वर्षात माझं सरकार, आपलं सरकार, गोरगरिबांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार आल्यानंतर त्या जिंतूर सेलूकरांचा विकास करण्यासाठी कुठंच ही मेघना बोर्डीकर कमी पडली नाही आणि यापुढे सुद्धा कमी पडणार नाही. म्हणून ह्या विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येकाला अभिमान वाटावा असं हे आम्रवन आपण या ठिकाणी सुंदर असं बनवू, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देते. आणि यापुढे सुद्धा आपण चांगले कार्यक्रम या ठिकाणून करूया आणि एक दिशादर्शक असं हे आपलं स्थान असलं पाहिजे. अशासाठी आपण सगळेजण मिळून एकत्र येऊन काम करू. आमचे विजू भाऊ आहेत, धुनी भाऊ आहेत, आमचे सुमेध आहेत, सगळे माझे सहकारी आपल्या या चांगल्या कामामध्ये आपल्यासोबत राहतील. आणि आपण असेच आम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या साठी आज मी सांगितलं होतं की मला खूप काही जास्ती लोक नकोत, मला फक्त भंतेजींची वैयक्तिक बोलायचंय. आणि कसं आहे, आपण वेळ दिला, एकमेकांना जाणून घेतलं, विचार एकमेकाचे जाणले तर सोबत चांगलं काम करण्यासाठी पुढे आपल्याला दिशा मिळते आणि कशावरती काम करायचं हे समजतं. पण आज चांगल्या आपल्या भेटीसाठी या ठिकाणी येऊन मलाही आनंद झालेला आहे. राहिलेली सगळी कामं पूर्ण करून घेण्याचा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देते आणि जिल्ह्यातलं सर्वोत्तम असं विहार आपला असेल असा शब्द आपल्याला या ठिकाणी देते. थांबते. धन्यवाद.
नुकतंच आपल्या विकासप्रिय आदरणीय आमदार मेघना दिदी बोर्डीकर यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध आणि बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दीप धूप आणि पुष्पांनी पूजन झालेलं आहे. आणि त्यानंतर मी आपले धम्मगुरू आदरणीय संघरत्नजी भंते यांना विनंती करीत आहे की त्यांनी उपस्थित सर्व धम्म उपासक आणि धम्म उपासिका यांना त्रिशरण आणि पंचशील देऊन या कार्यक्रमाची सुरुवात करण्याची परवानगी द्यावी.
सर्वांना सूचना आहे की अतिशय श्रद्धापूर्वक, नम्रतापूर्वक बुद्ध धम्म संघ या पवित्र अशा तिथिरत्नावर श्रद्धा ठेवत आपण आपले हात जोडायचे.
ओकास वन्दामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्ब अपराधं खमतु मे भन्ते। द्वितीयोऽपि ओकास वन्दामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्ब अपराधं खमतु मे भन्ते। तृतीयोऽपि ओकास वन्दामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्ब अपराधं खमतु मे भन्ते। ओकासआं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देत मे भन्ते। द्वितीयोऽपि आं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देत मे भन्ते। तटियोऽपि आं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देत मे भन्ते।
यमहं वदामि तं वदेथ।
आं भन्ते।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स।
बुद्धं शरणं गच्छामि।
बुद्धं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
धम्मं शरणं गच्छामि।
සංඝං සරණං ගච්ඡාමි.
संघं शरणं गच्छामि।
දුතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
आं भन्ते।
දුතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි. දුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
तदेअम्पे बुद्धं शरणं गच्छामि. तदेअम्पे धम्मं शरणं गच्छामि. तदेअम्पे संघं शरणं गच्छामि. शरणागमनं महापुण्यं
आं भन्ते
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
साधु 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 त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं साधुकं सुरतिकं गत्वा अपमादेन शीलं सम्पादेत.
आं भन्ते.
साधु साधु साधु. सर्वांनी प्रणाम करायचा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वंदामि सर्वदा.